नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संदीप कडुमाळी. आज तृतीय वर्ष कला सामान्य मराठी या विषयाअंतर्गत एकांकिका संकल्पना व स्वरूप या विषयावर आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहे. एकांकिका संकल्पना व स्वरूप. एकांकिका हा तरुणाईचा मोठ्या जिव्हाळ्याचा विषय. महाविद्यालयीन युवक स्वतःला सिद्ध करण्यासाठी एकांकिकेच्या विविध स्पर्धांमध्ये सहभागी होतो, नवसर्जनाचा शोध घेतो, त्यासाठी जीवाची बाजी लावतो. स्वतःला माहीत नसलेली दिशा अशा सहभागातून त्याला सापडते. नाट्यकलेची भुरळ अनेकांना असते. चित्र, शिल्प, गीत, नृत्य या कलांपेक्षा काहीशी वेगळी असलेली नाट्यकला अशाच एकांकिका स्पर्धांमधून तरुणाईला जोपासता येते. एकांकिकेत सहभाग नोंदवून स्वतःला तपासून घेण्याचा प्रयत्न तो करतो. त्यातून अनेक लेखक, नायक तयार झाल्याचे आपल्याला सध्याच्या रंगभूमीवरून लक्षात येते आहे. भारतीय नाट्य परंपरेला, भारतीय नाट्य चळवळीला फार मोठी परंपरा लाभलेली आहे. संस्कृत आणि पाश्चात्य रंगभूमीच्या प्रभावाने ही परंपरा विकसित होत गेली. 1880 नंतर तर मराठी रंगभूमीवर नाटकांचा चांगला प्रभाव निर्माण झाला होता. प्रायोगिक रंगभूमीवरही नाटकांचा विकास होत होता. नाटक अधिक लोकप्रिय आणि खपाचे होत असल्याचे तत्कालीन नाट्यलेखकांना लक्षात आले. नाटकाच्या यशामुळे आणि नशेमुळे एकांकिका लेखनाकडे त्या काळात दुर्लक्ष झाले. त्यामुळे या काळात एकांकिकेचा विकास खुंटलेला दिसतो. मराठी रंगभूमीचे याकडे दुर्लक्ष झाल्याने ज्या एकांकिका लिहिल्या गेल्या त्या फक्त नवनिर्मितीचा आनंद म्हणून पुस्तकी स्वरूपात लिहिल्या गेल्या. त्यामुळे त्यांना प्रायोगिकदृष्ट्या रंगभूमीवर स्थान मिळालं नाही. अर्थात रंगमंचावर ह्या एकांकिका आल्या नाहीत, परंतु पुस्तक अथवा नियतकालिक अथवा मासिकाच्या माध्यमातून अथवा भाषांतरित, अनुवादित अशा वेगवेगळ्या स्वरूपात एकांकिका या आपले अस्तित्व टिकवून होत्या. आज एकांकिका हा तरुणाईचा जिव्हाळा आणि आपुलकीचा विषय झाला आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद, राज्य नाट्य स्पर्धा, पुरुषोत्तम करंडक अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून एकांकिकेचे महत्त्व वाढलेले दिसून येते.
या एकांकिकेची वैशिष्ट्ये काय आहेत, तिचं स्वरूप कसे आहे आणि एकांकिका म्हणजे काय या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा या आजच्या पिरियडमध्ये करणार आहोत. मो. ग. रांगणेकर आणि अनंत काणेकर या दिग्गज नाटककारांनी मराठी एकांकिका लेखनाला जाणतेपणाने सुरुवात केली. प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकर यांनी एकांकिका लिहून या प्रकाराला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. स्वतःचे तंत्र असलेल्या, आपल्या परीने स्वतंत्र असलेला एक अंकी स्फुट नाट्य प्रकार म्हणजे एकांकिका होय. अत्यंत कमी कालावधीत एकजिनसी आणि उत्कृष्ट परिणाम साध्य करण्याची क्षमता एकांकिका या नाट्य प्रकारात असते. किंबहुना नाट्यगुणाचे समाधान देण्याची ताकद तिच्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या कलात्मक कौशल्यांचा वापर करून काल व अवकाश या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन एकांकिका लेखनाला एकांकिका लिहावी लागते. यासाठी संयम आणि शिस्तीचे पालन करावे लागते. प्रत्येक वाङ्मय प्रकाराचे आपले एक स्वतःचे वैशिष्ट्य असते, त्याचा आकृतीबंध ठरलेला असतो. याला एकांकिका या वाङ्मय प्रकारातही हा वाङ्मय प्रकारही अपवाद नाही. म्हणून एकांकिका म्हणजे एक अंकी नाटक असं सरळ साध्या शब्दात तिचं वर्णन केलं जातं. अर्थात ती एकच अंकी असते. या अंकाच्या लेखनासाठी लेखकाने आपले सारे सामर्थ्य पणाला लावलेले असते. म्हणून एकांकिकेची सुरुवात आकर्षक असावी, कथानक गतिमान असावे, त्यातील उत्कर्ष बिंदू प्रारंभापासून शेवटपर्यंत जसाचा तसा टिकला पाहिजे. एकांकिकेच्या रचनेत थोडीही ढिलाई होता कामा नये. त्यामुळे उपकथानकाचे प्रसंग आणि व्यक्ती चित्रणाच्या अधिक विकासाला तेथे जागा नसते. एकांकिकेत वापरलेला प्रत्येक शब्द अभिनय संपन्न व नाट्यात्मक असला पाहिजे, याचे भान एकांकिका लेखकाला असले पाहिजे. एकांकिकेचे रूप लघु असले तरी तिच्यातील कथानकाचे सामर्थ्य व्यापक असते, कारण छोट्यातल्या छोट्या अनुभवापासून जीवनातल्या शाश्वत आणि चिरंतन तत्वापर्यंत कोणताही विषय त्यातून व्यक्त होऊ शकतो. यासाठी एकांकिका लेखकास अधिक जागरूक राहणे गरजेचे असते. एकांकिकेच्या या लघुरूपाबरोबरच तिच्या आशय सामर्थ्यावरून काही व्याख्या करण्यात आल्या आहेत. मराठी विश्वकोशामध्ये एकांकिका म्हणजे एक अंकी नाटक अशी व्याख्या केली, तर उत्कृष्ट एकांकिका म्हणजे एकांकिकेचे सर्व गुण घेऊन निर्माण झालेली एकांकिका. ती स्वयंपूर्ण, संपूर्ण एकरसात्मक, एकसंस्कारी, एककेंद्री, एकजिनसी अशी नाट्यकृती. एकांकिकेच्या व्यवच्छेदक वैशिष्ट्यांवरून वाल कुलकर्णी यांनी एकांकिका ही जीवन जलाशयातील एकाच प्रसंग बिंदूचे दर्शन घडविते, तिच्यामध्ये व्यक्तिरस याबाबतची केवलता अधिक प्रमाणात असते, एकता हा तिचा आत्मा असतो, अंतिम परिमाणाच्या बाबतीत एकरूपात्मकताच असते. ही केवलता तिला नाट्य, नाटिका किंवा लघुनाटक यातून वेगळे स्वतंत्र महत्व मिळवून देते असे नमूद केले आहे. उपकथानकाला फारसा वाव नसणाऱ्या आणि अतिशय मोठ्या संदर्भाचा परीघ असणाऱ्या एक जिनसी, एक केंद्री आणि एक अंकी नाट्य प्रकारास म्हणूनच एकांकिका असे संबोधतात. एकांकिकेचं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एकांकिकेत अनावश्यक तपशिलांना जागा नसते. एकांकिकेच्या या व्याख्येवरून आपल्याला एकांकिकेचं स्वरूप लक्षात आलं असेलच. या एकांकिकेची जी पार्श्वभूमी आहे तिच्या स्वरूपाचा विचार करताना संस्कृत कवी आणि नाटककार भरतमुनी यांनी लिहिलेल्या नाट्यशास्त्र या ग्रंथापर्यंत आपल्याला मागे जावे लागते. संस्कृत वाङ्मयात एकांकिकेचा उल्लेख आढळतो. त्यानंतर मध्ययुगीन कालखंडात चमत्कृतीपूर्ण व गूढरम्य अशा स्वरूपाची इंग्लंड आणि इतर देशात जी नाटके सादर केली जात होती त्यांचे स्वरूपही एकांकिकेसारखेच होते. अमेरिकेतील लिटल थिएटर आणि इंग्लंडमधील ब्रिटिश ड्रामा लीग या नाट्यसंस्थांनी त्या काळात एकांकिकेला लोकप्रियता मिळवून दिलेली दिसून येते. The best one act plays या संग्रह मालिकेतून पाश्चात्य आणि भारतीय नाट्य चळवळीत एकांकिकांना लोकप्रियता मिळवून देणाऱ्या टेनिसी विल्यम्स पासून रवींद्रनाथ टागोरांपर्यंत अनेकांचा उल्लेख केला पाहिजे. भारतीय एकांकिका अर्थात मराठी एकांकिका वाटचालीचा आढावा घेताना तंजावरच्या सरस्वती महाल या ग्रंथालयात जी हस्तलिखिते उपलब्ध आहेत त्यात एकांकिकाही सापडल्या आहेत. आपल्या आराध्य देवतांच्या वेगवेगळ्या लीलांचे शृंगार, हास्यरस मिश्रित दर्शन घडविणे हा त्या एकांकिकांचा मुख्य उद्देश दिसतो. या एकांकिकांची रचना साधी सरळ असली तरी गीत नृत्य प्रधान आहेत.
अर्थात 17व्या शतकापासून 19व्या शतकापर्यंत पौराणिक विषयांच्या माध्यमातूनच एकांकिकांचा विकास झालेला दिसून येतो. अर्वाचीन कालखंडांचा विचार करताना हरिभाऊ आपटे, राम गणेश गडकरी, दिवाकर कृष्ण यासारख्या साहित्यिकांनी हा नाट्यप्रकार हाताळलेला दिसतो. 1930 नंतर तर या प्रकाराकडे फारसे कोणी लक्ष दिले नाही. जे लेखन होतं ते इंग्रजी वाङ्मयातील अनुवाद भाषांतराच्या माध्यमातून झालेले आहे. पुढे मात्र एकांकिका लेखकांच्या लेखनात आधीच्या काळापेक्षा सुधारणा झालेली दिसून येते. लेखन विषयक, जीवन विषयक, साहित्य विषयक दृष्टिकोन बदलत गेला. त्यातून एकांकिका वाङ्मय प्रकार अधिकाधिक स्वतंत्र बनत गेला. 1950 नंतर शाळा, महाविद्यालय आणि नाट्यविषयक संस्थांच्या माध्यमातून खुल्या व आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा होऊन एकांकिकेला साहित्य आणि रंगभूमी या दोन्ही क्षेत्रात प्रतिष्ठा प्राप्त होऊ लागली. काहींनी तिचा विनोदी अंगाने विकास केला तर काहींनी गंभीर अंगाने तिचे लेखन केले. प्रयोगाबरोबरच श्राव्य आणि वाचनीय या तिच्या रूपाकडेही लक्ष दिले गेले. एकांकिका वाटचाल या पुस्तकात संपादक श्री र भिडे नमूद करताना मनावर आघात करणारा एखादा उत्कृष्ट प्रसंग घेऊन एखादी सखोल भाववृत्ती पत्करून जीवनानुभूतीचे सखोल दर्शन घडवत ही एकांकिका या काळात लिहिली जाऊ लागली. मानवी जीवनाच्या व्यामिश्र भावना तिच्यातून व्यक्त होऊ लागल्या. अभिनय आणि रंगभूमीबाबतही एकांकिकेसंदर्भात क्रांतिकारक बदल घडून आले. काही लेखक अस्तित्ववादी भूमिकेतून लिहू लागले तर काहींनी मूलगामी चिकित्सा मांडली. पुशी रेगेन सारख्या कवी समीक्षकाने तिला काव्यरूप दिले असे म्हणतात. यावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की एकांकिकेची नेमकी पार्श्वभूमी कशी होती. या माहितीसाठीचे संदर्भ विश्वकोश, आधुनिक मराठी साहित्याचा इतिहास, निवडक दलित एकांकिका आणि निवडक दलित एकांकिका एक चिंतन. धन्यवाद.